आज अंगापूरचं मैदान झालं, त्या मैदानात काटाकीर लढत झाली बरं का. फायनलला थोडीशी सुट्टी लेट झाली, सुट्टी लेट झाली बरं का प्रेक्षकांनो, सुट्टी लेट झाली. जाऊ द्या, चला, हार हार असते, जीत जीत असते, परंतु गुलाल हा महत्वाचा होता एक बलमासाठी, आपल्या सातारा एक्सप्रेस बलमा या बैलासाठी होता. कारण की तो बैल खूप दिवस झालं गुलालामध्ये नव्हता आणि नक्कीच त्याला म्हटलं जातं, जो दुःखात साथ देतो त्याला खरंच मित्र म्हटलं जातं. आणि नक्कीच दुःखामध्ये साथ दिली त्या बलमाच्या. बलमाचा थोडा बॅच पॅ बॅड पॅच चालू होता, त्या बॅड पॅचमधून आज त्याला गुलालामध्ये आणलं बकासुरनं. संबंध महाराष्ट्रानं बघितलं. जाऊ सुद्धा जरी आपला बकासूर तेरा वेळा हिंद केसरी जरी नसेल झाला, परंतु गुलाल हा महत्वाचा घेतलेला आहे. त्याच्यामुळे कुणीही नाराज होऊ नका. खेळामध्ये हार जीत होत राहते. एक तो बैल मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं, तो बैल पळतोय परंतु त्या बैलाला साथ मिळत नव्हती. मी बोलतोय जीवन ड्रायव्हर यांच्या निनामच्या सुंदरबद्दल. खूप दिवस झाले या बैलाला एक नंबरचं बक्षीस नव्हतंच नव्हतंच. आज तो योग जुळून आला आणि सबंध महाराष्ट्रानं आज बघून बघितलं काय पळाला तो जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर. मानलं रे पट्ट्या, तुला मानलं. आज चांगलाच पळलास तू, मालकाच्या नावासाठी पळाला. अशीच दोन नंबरची बैल उजेडात येऊ द्या, कारण की आपल्या बकासूरचा आशीर्वाद सगळ्यांच्या नंदीवरती असतो. आणि आज नक्कीच चांगल्या लढती झाल्या. आज सुंदर गाडी पळाली बकासूर बलमाची. गट सुट्टा, सेमी सुट्टा, सेमी तोंडाला फायनल काढणं जोक नव्हतं, खूप मोठं आव्हान होतं बकासूरला. एक नंबर आणि सात फाटीवरून निकाल घेणं सोपी गोष्ट नाही बरं का अंगापूरच्या फाटीमध्ये, मी वारंवार सांगितलेलं. परंतु असू द्या, खेळाता प्रकार खेळाच्या प्रकारात हार पण सहन करावी लागते आणि जीत सुद्धा तेवढ्याच आनंदात साजरी करावी लागते. आणि नक्कीच एक बकासूर फॅन खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी निनामच्या सुंदरला आणि त्याच्यासोबत एक बैल होता त्या बैलाला. कारण की कसं होतंय, खूप संघर्षाचा काळ आहे त्या निनामच्या सुंदरचा. तुम्ही बघितलंय कित्येक मैदानं तुम्ही बघितलं, जीवन ड्रायव्हर यांनी खूप चिठ्ठ्या टाकलेल्या गटामध्ये, त्यांच्या नावाच्या चार ते पाच चिठ्ठ्या असायच्या, तुम्ही बघितलं. फक्त तो योग जुळून येत नव्हता, सुंदरला चांगला पैरा भेटत नव्हता. सुंदरला चांगला, सुंदर एवढा स्पीड न पळतोय परंतु त्याला तसा स्पीड न पळणारा बैल मिळत नव्हता ना. आज नक्कीच त्या सुंदरनं नाव कोरलं, हिंद केसरी झाला तो आज. कारण की आता लोक म्हणतील ते हिंद केसरीचं मैदान नाही, नक्कीच ते मैदान हिंद केसरीचं आहे. अंगापूरच्या एकोणतीस वर्षाची परंपरा आहे बैलगाडा क्षेत्रीची शर्यतीची. आणि त्यांनी सांगितलं की ते हे एक मानाचं मैदान आहे. जरी त्याला मोठा हिंद केसरीचा किताब नसेल दिला, परंतु आम्ही स्वतः मानतो त्या हिंद केसरी, कारण जुनी जाणतं लोक जे आहेत त्या मैदानाला मानतात. आणि नक्कीच आज सुंदरने कमाल कामगिरी केली, त्याला मी खूप सारे शुभेच्छा देतो. त्यांना असंच मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रात करावं. आणि आज रायबा सुद्धा तितक्याच ताकदीनं पळाला की नेहीकरांचा रायबा पळाला, त्याच्यासोबत स्वराज पळाला, धामनेरकरांचा स्वराज. गाडी पब्लिक नव्हती बरं का, आतमध्ये असती तर गाडीचा सुट्टाच निकाल असता, परंतु असू द्या, एक बैल उजेडत येत आहेत, आपल्या सातारा भागातली बैल उजेडत येत आहेत, खूप आनंद होतोय. खेळामध्ये हार आणि जीत होतच राहते, ती मिळते, कधी हार पण सहन करावी लागते, मी वारंवार सांगतोय तुम्हाला. परंतु असू द्या, आज बलमाला एक बॅड पॅच होता बलमाचा आणि त्या बॅड पॅच मधून बलमाला बाहेर काढले आपल्या बकासूरनं आणि नक्कीच बलमाच्या अंगावरती गुलाल हा पडलेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा त्या बलमाला देत देऊयात आणि बकासूरला आगामी मैदानामध्ये एक चांगली कामगिरी करावी आणि चांगलीच काम कामगिरी केली का वाईट कामगिरी केली नाही, परंतु सुट्टी मेकर थोडेसे लेट झाले सुट्टी करायला, त्याच्यामुळे जाऊ दे. आता कसं होतंय, मी हारणं, तुम्ही म्हणता मी बकासूर हारला की कारणे देतो, काही सांगतो, आता काच काय कारणं देत नाही, फक्त आमच्या सुट्टी मेकरचा थोडासा लेट झाली सुट्टी बरं का, नॉर्मल झाली, असू द्या चला. बाकीचे सुद्धा बैल पळायला चालेत, मालकाच्या नावासाठी चालेत, त्यांनी सुद्धा नाव करायलाच पाहिजे बकासूरच्या नावावरती. असे एवढे मोठे विक्रम आहेत, एका आणि दोन पराभवाने ते संपणारे विक्रम नाहीत, मोडणारे विक्रम नाहीत, त्याचे विक्रम तोच मोडतोय. आणि नक्कीच त्याला गण गणपती बाप्पांचा आशीर्वाद आज मिळाला, गुलाल त्या मैदानात त्याला भेटतोच त्या सातारच्या बलमाला आणि आपल्या सगळ्यांच्या लाडका बारम हिंद केसरी बकासूरला. आणि नक्कीच खूप चांगली कामगिरी केली आज मैदानात. अंगापूरचं मैदान एक चांगल्यारीत्या पार पडले, कुणावरती अन्याय झाला नाही, अशी मैदानं झाली पाहिजेत. गाड्या कमी नोंद येऊ द्या, परंतु निकाल जो आहे तो व्यवस्थितरित्या दिला पाहिजे. आणि खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा सातारा एक्सप्रेस बलमा आणि बकासूरला. धन्यवाद.